नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सातवी विषय गणित प्रकरण बारावे परिमिती व क्षेत्रफळ या प्रकरणातील पुढचा घटक क्षेत्रफळ म्हणजेच ज्याला इंग्रजीतनं एरिया असं म्हणतात तो आपण या ठिकाणी समजून घेऊन त्याच्यावर जी काही उदाहरणे पुस्तकात सोडवून दिलेली आहेत ती पाहून सराव संच पंचेचाळीसमधील सर्व उदाहरणे सोडवणार आहोत आणि म्हणून अगदी शेवटपर्यंत आपण सर्वांनी हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे. चला सुरुवात करूयात. क्षेत्रफळ कशाला म्हणायचं असतं? तर क्षेत्रफळ म्हणजे एखाद्या आकृतीने व्यापलेली एकूण जागा. आकृतीने व्यापलेली एकूण जागा म्हणजेच क्षेत्रफळ होय. समजा आता या ठिकाणी ही जी एक आयत दाखवला आहे आपल्याला की जो निळ्या रंगाचा दिसतो इथे, हा जो निळा रंग जेवढ्या भागात तुम्हाला लावलेला दिसतोय त्या निळ्या रंगाने व्यापलेली जी जागा आहे ती जागा मोजणे म्हणजे क्षेत्रफळ काढणे. आपण परिमिती याचा अर्थ समजून घेतला. परिमिती म्हणजे फक्त कडेची जी लांबी असेल त्या कडेच्या लांबीची बेरीज, फक्त कडेकडेच्या लांबीची बेरीज म्हणजे परिमिती. आणि मधली सगळी जागा जर आपल्याला त्या ठिकाणी मोजायची असेल तर त्यामधल्या सर्व जागेला काय म्हणायचं आपल्याला क्षेत्रफळ असं म्हणायचं आहे. तर क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला दोन सूत्रांचा या ठिकाणी वापर करायचा आहे, चौरस आणि आयत. जो चौरस जर दिला असेल तर त्यासाठी आपलं सूत्र आहे पहा, बाजू गुणिले बाजू किंवा बाजूचा वर्ग. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू किंवा बाजूचा वर्ग. वर्ग करणे म्हणजेच त्या संख्येला त्या संख्येने गुणणे. जर आयत असेल तर आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. लांबीसाठी जर एल अक्षर वापरलं, रुंदीसाठी जर बी वापरलं तर एल गुणिले बी. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी या दोन सूत्रांचा उपयोग करून आपल्याला विविध उदाहरणे सोडवायची आहेत. आता क्षेत्रफळ काढल्यावर त्याच्यापुढे आपल्याला एकक जे लिहायचं आहे ते आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. जर आपली लांबी रुंदी मीटरमध्ये दिली असेल तर आपल्याला चौरस मीटर हे एकक त्याच्यापुढे लिहायचं आहे. जर आपली लांबी रुंदी सेंटीमीटरमध्ये दिली असेल तर आपल्याला चौरस सेंटीमीटर हे एकक लिहायचं आहे. तर चौरस मीटर, चौरस सेंटीमीटर आणि चौरस किलोमीटर. तर किलोमीटरची उदाहरणं शक्यतो नसतात, पण जर आलं समजा आपली लांबी रुंदी किलोमीटरमध्ये दिली असेल तर आपल्याला चौरस किलोमीटर हे हे सुद्धा एक त्या ठिकाणी वापरायचं आहे. परिमिती काढल्यावर आपण सेंटीमीटर किंवा मीटर ही दोनच एककं वापरलेली आहेत, पण या ठिकाणी क्षेत्रफळासाठी आपण त्याच्या आधी चौरस हा शब्द वापरायचा आहे. तर हे शॉर्टकटमध्ये चौ मी, चौ काढून टिंब द्यायचा आहे आणि मी काढून टिंब द्यायचा आहे. आणि चौरस मीटर जर आपल्याला लिहायचं असेल तर ते आपण या पद्धतीने चौ मी असं लिहू शकतो. चौरस सेंटीमीटर जर लिहायचं असेल तर चौ से मी आणि चौरस किलोमीटर जर लिहायचं असेल तर चौ की मी.
या पद्धतीने आपण एकक जे आहे ते एकक त्या ठिकाणी वापरायचे आहेत. उत्तराच्या नंतर तुम्हाला उदाहरणात दिलेली माहिती पाहून कोणतं एकक निवडायचं ते तुम्हाला ठरवावं लागणार आहे. इथे पहा एक उदाहरण सोडून दाखवलेलं आहे आपल्याला. या उदाहरणाचा आपण चर्चा करूयात. एक एका चाळीस मीटर लांब व तीस मीटर रुंद अशा एका आयताकृती बागेच्या आत कुंपणालगत बागेभोवती दोन मीटर रुंदीचा रस्ता करायचा आहे. त्या रस्त्यावर पंचवीस सेंटीमीटर गुणिले वीस सेंटीमीटर आकाराच्या फरशा बसवायच्या आहेत. तर अशा किती फरशा लागतील? तर बाग आहे आणि बागेच्या आतमध्ये त्या ठिकाणी आपल्याला कुंपणाला खेटून एक रस्ता बनवायचा. समजा याची आकृती दाखवली पहा, ही ही पूर्ण बाग त्या ठिकाणी अशा पद्धतीची आहे. त्याची लांबी रुंदी दिलेली आहे चाळीस मीटर लांबी आणि तीस मीटर रुंदी. तर ही चाळीस मीटर लांबी तीस मीटर रुंदी दाखवलेली आहे. आणि त्याच्या आतला जो चौरस सॉरी आतला जो आयत बनलेला आहे हा, याची मात्र लांबी रुंदी आपल्याला दिलेली नाही आहे. फक्त त्याने सांगितलं की स ते आपल्या सर्व बाजूने दोन मीटर जागा सोडून द्यायची, म्हणजे हे अंतर दोन मीटरचं आहे. मग इकडून दोन मीटर सुटले आणि इकडून दोन मीटर, तर हे चार मीटर जर कमी झाले तर जी रुंदी आहे तुमची पहा, ही या आतल्या आयताची जी रुंदी आहे ती तीस मीटर मोठ्या आयताची रुंदी आहे, त्यातनं चार जर कमी केले तर त्याची आतल्या आयताची रुंदी बनेल सव्वीस मीटर. म्हणजे सव्वीस मीटर ही रुंदी या टोकापासून या टोकापर्यंत ही सव्वीस मीटर त्या ठिकाणी आहे. आणि लांबी जी आहे ती लांबी एकूण तुमची चाळीस मीटर आहे पाही या टोकापासून या टोकापर्यंत. त्यातले पण इकडच्या बाजूने दोन मीटर कमी होतील, इकडच्या बाजूने दोन मीटर कमी, म्हणजे दोन दोन चार मीटर जर कमी झाले तर त्या ठिकाणी तुमची ही लांबी छत्तीस मीटर होईल. चाळीसमधनं चार गेले तर छत्तीस उत्तर येईल, छत्तीस मीटर. म्हणजे सव्वी सव्वीस मीटर रुंदी आणि छत्तीस मीटर लांबी ही नव्या आतल्या आयताची असेल, बरोबर. तर ती आपल्याला दिलेली नाही, ती आपण या पद्धतीने शोधायची. दोन्ही बाजूने समानांतर कमी जर केलं तर ते तुम्हाला मिळणार आहे. आणि मग फक्त हा जो काही रस्ता आहे पहा, हा या रस्त्याची रस्त्याचा आपल्याला अधिक क्षेत्रफळ काढावं लागेल. तर हे क्षेत्रफळ कसं मिळेल आपल्याला, हा जो मी रंगवून दाखवतोय पहा तुम्हाला, हा जो रस्ता या ठिकाणी चारी बाजूने बनणार आहे याचं क्षेत्रफळ तुम्हाला फक्त काढायचं आहे आणि त्या क्षे रस्त्यावर किती फरशा लागतील त्याचं उत्तर काढायचं आहे. तर आधी आपण याचं क्षेत्रफळ कसं काढता येईल याचा विचार करूयात. तर हे क्षेत्रफळ आपल्याला असं मिळेल पहा, हा जो मोठा आयत आहे याचं क्षेत्रफळ काढून त्याच्यातनं छोट्या छोट्या आयताचं क्षेत्रफळ आपल्याला वजा करायचं आहे. म्हणजे हा उरलेला रंगवलेला जो भाग आहे त्याचा आपल्याला काय मिळेल, क्षेत्रफळ मिळेल. म्हणजे मोठा आयत तर त्याचं क्षेत्रफळ या ठिकाणी दाखवलेलं आहे पहा की बाग, मोठा आयत म्हणजे बाग आहे, तर ते क्षेत्रफळ त्या ठिकाणी आहे चाळीस गुणिले तीस. सूत्र आहे आयतासाठी लांबी गुणिले रुंदी, म्हणून इथे लांबी चाळीस गुणिले तीस, चाळीस गुणिले तीस हे बरोबर एक हजार दोनशे चौरस मीटर.
रस्ता सोडून आतील बागेचे क्षेत्रफळ बरोबर हे पहा, हे आज याप्रमाणे काढले आपण छत्तीस गुणिले सव्वीस, छत्तीस गुणिले सव्वीस बरोबर नऊशे छत्तीस चौरस मीटर. फरशा बसवायचा भाग बरोबर बाराशेमधनं म्हणजे एकूण जे आहे पूर्ण बाग त्याच्यातनं हा मधला जो पांढरा भाग आहे हा काढून टाकायचा, वजा करायचा. म्हणजे हा लहान चौरस लहान आयत आहे त्याचं क्षेत्रफळ आपल्याला वजा करायचं आहे. एक हजार दोनशे वजा नऊशे छत्तीस बरोबर दोनशे चौसष्ट चौरस मीटर. आता या ठिकाणी आपल्याला फरशांची संख्या जर काढायची असेल तर जागेचे एकूण क्षेत्रफळ भागिले एका फरशीचे क्षेत्रफळ असं सूत्र या ठिकाणी वापरायचं आहे. एक फरशी जी आहे त्याची लांबी रुंदी मात्र सेंटीमीटरमध्ये दिलेली आहे. सेंटीमीटर आणि मीटर असं दोन वेगवेगळ्या गोष्टींचा भागाकार करता येणार नाही आहे. एकक समान पाहिजेत भागाकार करण्यासाठी, भागाकार गुणाकार या क्रिया करण्यासाठी दिलेल्या मापांची एकक समान पाहिजेत. जागा जी आहे ती दोनशे चौसष्ट चौरस मीटर आलेली आहे, त्यामुळे आपल्याला फरशीचं पण रूपांतर मीटरमध्ये करावं लागेल. त्यामुळे पाहिजे त्यांनी दिले एक शंभर सेंटीमीटर बरोबर एक मीटर होतात, त्यामुळे पंचवीस सेंटीमीटर बरोबर पंचवीसला शंभरने भागायचे, पंचवीस भागिले शंभर मीटर, आणि रुंदी होईल मग वीस भागिले शंभर, वीस छेद शंभर. तर या दोघांचं त्या ठिकाणी गुणाकार लांबी गुणिले रुंदी बरोबर याचं एक छेद वीस चौरस मीटर अशा पद्धतीने उत्तर आलेलं आहे. एका फरशीचं क्षेत्रफळ आलेलं आहे एक छेद वीस चौरस मीटर. म्हणून यामध्ये आपण जर किंमत घातली तर इथे एक छेद वीस भागणे म्हणजे गुणाकार व्यस्ताने गुणणे, दोनशे चौसष्ट भागिले एक छेद वीस भागणे म्हणजे वीस छेद एक असा गुणाकार व्यस्त होईल पहा, म्हणजे हे असं होईल दोनशे चौसष्ट गुणिले वीस छेद एक. तर छेदामध्ये एक आल्यावर तो लिहिण्याची आवश्यकता नाही, त्यामुळे फक्त दोनशे चौसष्ट गुणिले वीस लिहिलेलं आहे. याचा गुणाकार आला आहे पाच हजार दोनशे ऐंशी, म्हणून पाच हजार दोनशे ऐंशी फरशा त्या ठिकाणी आपल्याला लागणार आहेत. या रस्त्याला जर फरशा बसवायच्या असतील तर पाच हजार दोनशे ऐंशी फरशा लागणार आहेत. अशा पद्धतीने हे उदाहरण या ठिकाणी सोडवून दाखवलेलं आहे. यानंतर पुढच्या पेजवर आणखी एक उदाहरण आहे की ज्यामध्ये आपण रिकाम्या जागा ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत. इथे तशाच प्रकारचं उदाहरण आहे पहा. एका आयताकृती क्रीडांगणाची लांबी पासष्ट मीटर व रुंदी तीस मीटर आहे. त्या क्रीडांगणाच्या बाहेरून चारी बाजूंना एक पॉईंट पाच मीटर रुंदीचा रस्ता आहे. त्या रस्त्याचे क्षेत्रफळ काढा. आता इथे तुम्हाला हा आतला जो आहे ए बी सी डी याची लांबी रुंदी दिलेली आहे. हे क्रीडांगण आहे आणि याच्या बाहेरून नवीन एक त्या ठिकाणी आयत बनतोय. तर इथे आता आपल्याला पा पासष्ट मीटर ही लांबी दिलेली आहे. त्याच्यामध्ये दोन्ही बाजूने इकडच्या बाजूने तुमचे हे अंतर एक पॉईंट पाच आहे आणि इथं हेच अंतरसुद्धा किती आहे एक पॉईंट पाच आहे. एक पॉईंट पाच आणि एक पॉईंट पाच याची आपण जर बेरीज केली तर ते पहा एक पॉईंट पाच अधिक एक पॉईंट पाच एक दशांश शून्य पाच पाच आणि पाच दहा हातचा आला एक एक दोन तीन तीन दशांश शून्य शून्य मीटर म्हणजेच तीन मीटर, बरोबर. म्हणजे तीन मीटर अंतर दोन्ही बाजूने कमी करायचं आहे.
सॉरी तीन मीटर अंतर जे आहे दोन्ही बाजूने वाढवायचं आहे. म्हणजे पासष्ट मीटरमध्ये तीन मीटर मिळवल्यानंतर आपल्याला ही लांबी मिळणार आहे पा पीपासून एसपर्यंतची लांबी. तर ती लांबी किती होणार आहे, पासष्ट अधिक तीन केले तर ती लांबी होईल अडुसष्ट मीटर. म्हणजे या नवीन मोठ्या आयताची लांबी अडुसष्ट मीटर एवढी त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर इथे रुंदी पण त्याच पद्धतीने होईल. पहा रुंदी ही तीस मीटर आहे, तर इकडचे एक पॉईंट पाच आणि इकडचे पण एक पॉईंट पाच असे मिळून तीन मीटर वाढणार आहेत. आणि त्यामुळे त्याची जी काही रुंदी आहे एसपासून आरपर्यंत किंवा पीपासून क्यूपर्यंत ही तुमची तेहतीस मीटर होणार आहे. तीस अधिक हे दोन्ही बाजूचे एक पॉईंट पाच एक पॉईंट पाच प्रमाणे तीन मीटर वाढलेले आहेत, तर तेहतीस मीटर. तर नवीन आयत याप्रमाणे असेल, लांबी अडुसष्ट मीटर आणि रुंदी जी आहे ती तेस तेहतीस मीटर. आणि मग यामध्ये आपल्याला रस्ता जो आहे हा याचं क्षेत्रफळ काढायचा आहे, तर त्याच तीच कृती करावी लागेल आपल्याला. मोठ्या मोठा जो आयत आहे म्हणजे पी क्यू आर एस याचं क्षेत्रफळ काढावं लागेल आणि त्याच्यातनं लहान आयताचं क्षेत्रफळ आपल्याला वजा करावं लागेल. त्या त्यानंतर आपल्याला हा जो रस्ता रंगवून दाखवलेला आहे पहा याचं काय मिळेल, क्षेत्रफळ मिळणार आहे. म्हणून मोठा आयत जो आहे पी क्यू आर एसची लांबी अडुसष्ट मीटर मिळाली आणि रुंदी तेहतीस मीटर मिळालेली आहे. तर पी ए बी सी डीचं क्षेत्रफळ जे आहे ते आपल्याला तिथे काढता येईल. अडुसष्ट गुणिले तेहतीस हे मोठ्या आयताचं क्षेत्रफळ मिळेल, वजा पासष्ट गुणिले तीस लहान आयताचं क्षेत्रफळ जे आहे, आयत ए बी सी डी क्षेत्रफळ जे आहे ते आपल्याला याप्रमाणे काढता येईल. तर अडुसष्ट गुणिले तेहतीस, तीन आठ चोवीस, सातशे आले दोन, तीन सक अठरा आणि दोन वीस. पुन्हा जर आपण गुणलं तीन तर हेच उत्तर येणार आहे चार शून्य दोन चार चार दोन दोन, दोन हजार दोनशे चव्वेचाळीस चौरस मीटर. दोन हजार दोनशे चव्वेचाळीस चौरस मीटर हे हा जो आयत आहे पी क्यू आर एस याचं क्षेत्रफळ मिळालेलं आहे. त्याच्यातनं हे आतलं ए बी सी डीचं काय करायचं आपल्याला काढून टाकायचं, म्हणजे वजा करायचं, म्हणजे उरेल हे रंगवलेल्या भागाचं क्षेत्रफळ. तर ए बी सी डीचा आहे पा पासष्ट गुणिले तीस, पासष्ट गुणिले तीस, शून्य लिहून टाकू उत्तरात, तीन पाचे पंधरा, हातचाला एक, तीन सक अठरा आणि एक एकोणीस, एक हजार नऊशे पन्नास.
या दोघांची वजाबाकी दोन हजार दोनशे चव्वेचाळीस वजा एक हजार नऊशे पन्नास, चाराशे चार, चारातनं पाच जात नाही, हातचा घेतला इथे चौदा झाले, चौदातनं पाच गेले नऊ, एकातनं नऊ जात नाही, पुन्हा हातचा घेतला अकरा झाले, अकरातनं नऊ गेले दोन आणि एकातनं एक गेला शून्य, तर दोनशे चौऱ्याण्णव चौरस मीटर एवढं उत्तर आपल्याला आलेलं आहे. दोनशे चौऱ्याण्णव चौरस मीटर रस्त्याचं क्षेत्रफळ असेल. तर पहा, या पद्धतीचे उदाहरण जे सोडून दाखवलेलं आहे ते आपल्याला समजून घ्यायचं आहे आणि जे आपण इथे काढलेलं आहे ते या पद्धतीने आपण आपल्या वहीमध्ये ही उदाहरणं सोडून दाखवली उदाहरणं आहेत, पण ती सुद्धा आपण आपल्या वहीमध्ये सरावासाठी लिहून घ्यायची आहेत. त्यानंतर पुढचं आहे पहा, चला चर्चा करूयामध्ये पण त्याच प्रकारचं एक सूत्र उदाहरण दिलेलं आहे आपल्याला, हे एक आपण समजून घेऊ आणि मग सराव संच पंचेचाळीसकडे जाऊ. एका मोबाईलची लांबी तेरा सेंटीमीटर व रुंदी सात सेंटीमीटर आहे. त्यावरील पी क्यू आर एस हा स्क्रीन आकृती दाखवल्याप्रमाणे आहे, तर स्क्रीनचे क्षेत्रफळ किती? पहा, इथे हा तुमचा ए बी सी डी हा मोबाईल आहे आणि हा जो डार्क रंगाने दाखवलेला आतला पी क्यू आर एस आहे तो त्या ठिकाणी स्क्रीन आहे. तर या स्क्रीनचं आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं, क्षेत्रफळ काढायचं आहे. तर मोबाईलची लांबी रुंदी दिलेली आहे पहा आपल्याला. तर आयत पी क्यू आर एसची जर लांबी काढायची असेल तर इथे हा पी क्यू आर एस जो आहे आतला चौर आतला आयत याची जर लांबी काढायची असेल तर ही जी लांबी दिलेली तुम्हाला तेरा सेंटीमीटर, याच्यातनं हे दोन सेंटीमीटर आणि हे एक पॉईंट पाच ते वजा करावे लागतील. म्हणजे याप्रमाणे तेरा हे दोन पॉईंट दोन आणि एक पॉईंट पाचची आधी बेरीज करू आपण, किती होते पहा, दोन पॉईंट शून्य आणि एक पॉईंट पाच याची जर बेरीज केली तर पाच आणि तीन, तीन दशांश शून्य पाच एवढी बेरीज होईल. ती आपल्याला काय करायची, तेरातनं वजा करायची, म्हणजे तेरा म्हणजे तेरा दशांश शून्य शून्य वजा तीन दशांश शून्य पाच, तर इथे शून्यातनं पाच वजा होत नाहीत, दोन राहतील, दहा, दहातनं पाच गेले पाच, इथे पुन्हा दोनातनं तीन जात नाहीत, हातचा घ्यावा लागेल, बारातनं तीन गेले नऊ, नऊ दशांश शून्य पाच. ही काय आली पी क्यू आर एसची लांबी आलेली. म्हणजे ही जी बा बाजू आहे पहा आतली, या टोकापासनं या टोकापर्यंत म्हणजे लांबी झाली ती, ती किती आली आपली नऊ दशांश शून्य पाच. कशी काढली कळलं का पहा पुन्हा, हे खालचे दोन सेंटीमीटर आणि हे वरचे एक पॉईंट पाच सेंटीमीटर हे वजा केले आपण, या टोकापासनं या टोकापर्यंतचं अंतर तेरा सेंटीमीटर दिलेलं आहे, त्याच्यातनं हे दोन वजा होतील आणि हे वरचे एक पॉईंट पाच वजा होतील, म्हणजे ही आतले या टोकापासून या टोकापर्यंतची लांबी आपल्याला मिळेल. ओके, त्यानंतर रुंदी जी आहे ती सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे सात सेंटीमीटर, म्हणजे ए पासून डी पर्यंतचं अंतर सात सेंटीमीटर आहे. तर इकडचं हे एक पॉईंट पाच आणि इकडचे एक पॉईंट पाच, एक पॉईंट पाच एक दशांश शून्य पाच अधिक एक दशांश शून्य पाच याची बेरीज केली आपण तर ते होतील पहा तुमचे तीन दशांश शून्य शून्य म्हणजेच तीन सेंटीमीटर. तर तीन सेंटीमीटर एवढं जे अंतर आहे ते आपल्याला कमी करायचं आहे सात सेंटीमीटरमधनं. तर सातमधनं तीन जर कमी केले तर त्या ठिकाणी तुमची, अ, रुंदी मिळेल चार सेंटीमीटर, बरोबर. म्हणजे आयत हा जो डार्क रंगाने दाखवलेला आयत आहे त्याची आपल्याला या ठिकाणी लांबी नऊ दशांश शून्य पाच सेंटीमीटर मिळाली आणि रुंदी मिळाली चार सेंटीमीटर. तर स्क्रीन जी आहे ही, ही स्क्रीनच आहे पहा डार्क रंगाची. या क्षेत्रफळ हा एक आयतच आहे म्हणून क्षेत्रफळ त्याचा असं असेल लांबी गुणिले रुंदी. तर लांबी आहे नऊ दशांश शून्य पाच आणि रुंदी आहे चार. नऊ दशांश शून्य पाच गुणिले चार हा गुणाकार कच्चं काम करा. नऊ दशांश शून्य पाच गुणिले चार, दशांश चिन्ह नाही समजून गुणाकार करा. चार पंचे वीस, आजचे आले दोन, चार नऊ छत्तीस, छत्तीस आणि दोन अडोतीस. दशांश चिन्हाच्या पुढे एक अंक आहे, उत्तरात पण दशांश चिन्हाच्या पुढे एक अंक उरला पाहिजे म्हणून दशांश चिन्ह इथं येईल. तर अडोतीस दशांश चिन्ह शून्य, दशांश चिन्हाच्या पुढे शून्य असेल दशांश चिन्ह पण लिहायचं नाही आणि पुढचे शून्य पण लिहायचे नाही, म्हणजे फक्त किती उत्तर येईल अडोतीस. तर याचं जे उत्तर आहे ते अडोतीस चौरस सेंटीमीटर असं आलेलं आहे. तर या पद्धतीची उदाहरणं सोडून दाखवलेली जी होती ती आपण समजून घेतलेली आहेत. आता आपण सराव संच पंचेचाळीसकडे वळूयात. सराव संच पंचेचाळीसमध्ये आपल्याला प्रश्न पहिला विचारलेला आहे, एका चौरसाची बाजू बारा सेंटीमीटर असल्यास त्या चौरसाचे क्षेत्रफळ काढा. तर हे क्षेत्रफळ आपण काढणार आहोत. सूत्र आपल्याला दिलेलंच आहे, बाजू गुणिले बाजू चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू. तर याप्रमाणे आपण दिलेली माहिती आधी शाब्दिक उदाहरण असल्यामुळे आधी दिलेली माहिती आपण लिहू. चौरस क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू, बाजू आहे बारा सेंटीमीटर, क्षेत्रफळ आहे येईल मग आपलं बारा गुणिले बारा, बारा गुणिले बारा म्हणजे बाराचा वर्ग, बारा गुणिले बाराचं उत्तर येतं एकशे चव्वेचाळीस. आणि सेंटीमीटरमध्ये लांबी, अ, बाजू दिलेली असल्यामुळे त्याला चौरस सेंटीमीटर हे एकक आपल्याला लावावं लागेल, म्हणजे त्या चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर एकशे चव्वेचाळीस चौरस सेंटीमीटर. जर एकक तुम्ही चुकीचं लिहिलं तर उत्तर चुकणार आहे हे ध्यानात ठेवा. त्यामुळे आपल्याला, अ, क्षेत्रफळ काढल्यानंतर त्याच्यापुढे एकक कोणतं लिहायचं आहे ते नीट ध्यानात घ्यायचं आहे. आपल्याला इथे बाजू सेंटीमीटरमध्ये दिलेली आहे म्हणून आपल्या उत्तराचं एकक येईल चौरस सेंटीमीटर. जर इथे मीटर शब्द असता तर इथं आपण काय लिहिलं असतं, एक चौरस मीटर असं एक एक लिहिलं असतं. तर दिलेली लांबी रुंदी ज्याच्यामध्ये असेल त्याला चौ शब्द जोडा आणि क्षेत्रफळाचं एकक तयार करा. पुढचा प्रश्न आहे पहा, <clears throat> प्रश्न दुसरा, एका आयताची लांबी पंधरा सेंटीमीटर आणि रुंदी पाच सेंटीमीटर असल्यास त्या आयताचे क्षेत्रफळ काढा. क्षेत्रफळ आयताचं साधं सरळ उदाहरण आहे. दिलेली माहिती आधी लिहिली. आयताची लांबी बरोबर पंधरा सेंटीमीटर, रुंदी बरोबर पाच सेंटीमीटर, क्षेत्रफळ बरोबर प्रश्नचिन्ह. सूत्र लिहिलं आहे, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. लांबीची किंमत लिहिली पंधरा, रुंदीची किंमत पाच, पंधरा गुणिले पाच म्हणजे पंधरा पाचे पंच्याहत्तर आणि त्याच्या पुढे एकक लिहायचं आहे चौरस सेंटीमीटर, चौसेमी. त्या आयताचे क्षेत्रफळ पंच्याहत्तर चौरस सेंटीमीटर असणार आहे. तर या पद्धतीने हा, हा हे प्रश्न दुसऱ्याचं उत्तर, हे प्रश्न पहिल्याचं उत्तर. आता प्रश्न तिसरा वाचू आपण. एका आयताचे क्षेत्रफळ एकशे दोन चौरस सेंटीमीटर आहे, आयताची लांबी सतरा सेंटीमीटर आहे, तर आयताची परिमिती किती? पहा, यामध्ये उलटा प्रश्न विचारलेला आहे आणि समजून घ्या नीट, सोपं आहे पण आपण ते समजून घेणं गरजेचं आहे. आपल्याला दिलेली माहिती याप्रमाणे आयताचे क्षेत्रफळ बरोबर एकशे दोन चौरस सेंटीमीटर, लांबी बरोबर सतरा सेंटीमीटर आणि आयताची परिमिती शोधायला सांगितलेली आहे. त्यामुळे त्याच्यापुढे काय लिहिलं आहे मी, प्रश्नचिन्ह. आता आयताचे क्षेत्रफळ व लांबी या माहितीवरून आपण आधी आयताची रुंदी काढणार आहोत. सूत्रामध्ये किंमत घालून आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, याच्यामध्ये क्षेत्रफळ माहिती आहे, त्याची किंमत लिहिली एकशे दोन. क्षेत्रफळ किती आहे पहा, एकशे दोन चौरस सेंटीमीटर, एकशे दोन बरोबर लांबी पण माहिती आहे, लांबी आहे सतरा गुणिले रुंदी माहीत नाही म्हणून तसंच ठेवलेलं आहे, रुंदी शब्द तसाच ठेवलेला आहे. आता हे समीकरण तयार झालं एकशे दोन बरोबर सतरा गुणिले रुंदी. हे गुणिले सतरा आपण बरोबर चिन्हाच्या पलीकडे न्यायचे आहेत, म्हणजे ते काय होतील, या एकशे दोनला भागिले होतील, एकशे दोन भागिले सतरा आणि उजव्या बाजूला काय उरेल, फक्त आपलं रुंदी उरेल. रुंदी बरोबर एकशे दोन भागिले सतरा, सतराचा पाढा आपण जर म्हटला तर सतरा सक एकशे दोन होतात, म्हणजे रुंदीचं उत्तर एकशे दोनला सतराने भाग दिल्यावर आपलं उत्तर येणार आहे रुंदी बरोबर सहा सेंटीमीटर. तर हे उत्तर आपण शोधलेलं आहे या दोन माहितीवरनं. लांबी माहिती होती, क्षेत्रफळ माहिती होतं, तर त्यामध्ये समीकरण तयार करून आपण उत्तर शोधलेलं आहे. बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर ती संख्या विरुद्ध क्रिया करते, हा गुणधर्म आपण ध्यानात ठेवायचा आहे, तो इथे वापरायचा आहे. त्यानंतर आता लांबी व रुंदी आपल्याला माहीत झाली, त्यावरनं आपण आयताची परिमिती काढू शकतो. लांबी तर माहितीच होती सतरा सेंटीमीटर आहे, तर रुंदी माहीत झाली सहा सेंटीमीटर. यावरनं आयताची परिमिती किती येईल, दोन लांबी अधिक दोन रुंदी, म्हणजे दोन गुणिले सतरा अधिक दोन गुणिले सहा, सतरा दोने चौतीस अधिक सहा दोने बारा, चार आणि दोन सहा आणि तीन आणि एक चार, म्हणजे उत्तर आलं शेहेचाळीस सेंटीमीटर. तर त्या आयताची परिमिती असणार आहे शेहेचाळीस सेंटीमीटर.
अशा रीतीने प्रश्न तिसरा आपल्याला सोडवता येणार आहे. आपण या स्टेजला व्हिडिओ असा थोडा वेळ स्टॉप करून हे उदाहरण उत्तर लिहून घेऊ शकतो. वेगळा प्रश्न आहे जरासा, ज्यामध्ये गुंतागुंत दिलेली आहे. ही गुंतागुंत नीट समजून घेऊन आपण उदाहरण जे आहे ते वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. प्रश्न चौथा आपण पाहूयात. एका चौरसाची बाजू तिप्पट केली तर त्याचे क्षेत्रफळ मूळ चौरसाच्या क्षेत्रफळाच्या किती पट होईल? एका चौरसाची बाजू तिप्पट, तिप्पट म्हणजे तीनने गुणणे, तीनने वाढवली, तीनने गुणून वाढवली तर त्याचं क्षेत्रफळ जे आहे ते मूळ चौरसाच्या किती पट होईल? तर याप्रमाणे इथे आपल्याला चौरसाचं क्षेत्रफळ दिलेलं, बाजू दिलेली नाही आहे, ते आपण मानायची आहे आणि क्षेत्रफळ काढायचं आहे. मूळ चौरस जो आहे पहिला त्याचं आपण बाजू दोन मीटर घेऊन क्षेत्रफळ काढू. सूत्र लिहिलं आहे बा खाली, चौरस क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू म्हणजेच काय तर दोन गुणिले दोन, दोन गुणिले दोन होतील चार चौरस मीटर. हे झालं मूळ चौरसाचं क्षेत्रफळ. तुम्ही याच्याऐवजी तीन घेऊ शकता, चार घेऊ शकता, तुम्हाला जो आकडा योग्य वाटेल तो तुम्ही वा-, वापरू शकता. उत्तर तेच येणार आहे खालचं. आपण मनाने त्या ठिकाणी पहिली बाजू घेऊन मूळ क्षेत्र चौरस क्षेत्रफळ काढलेलं आहे. आता यात बदल करायचा आहे. जी बाजू आहे ती तिप्पट करायची, म्हणजे दोन मीटर जी बाजू आपण घेतली ती तिप्पट म्हणजे तीनने गुणणे, त्याला तीनने गुणायचे. आता बाजू तिप्पट करू म्हणजे नवीन बाजू आपल्याला मिळेल दोन गुणिले तीन बरोबर सहा मीटर, बरोबर. आता ही सहा मीटर जी बाजू आलेली आहे, आपण नवीन बाजू घेऊन आपल्याला पुन्हा काय करायचं, क्षेत्रफळ काढायचं आहे. नवीन चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू म्हणजे सहा गुणिले सहा, तर सहा सहा होतात छत्तीस. बाजू तिप्पट केल्यावर किती आलं उत्तर बघा आपलं छत्तीस चौरस मीटर आलेलं आहे. तर हे जे मूळ क्षेत्रफळ आहे त्याला कितीने गुणल्यावर नवीन उत्तर येईल असं विचारलेलं आहे. मूळ चौरसाचे क्षेत्रफळ गुणिले किती बरोबर नवीन चौरसाचे क्षेत्रफळ, चार गुणिले किती बरोबर छत्तीस. चारचा पाढा आपण जर म्हटलं तर उत्तर मिळणार आहे आपल्याला. चारचा पाढा येतोय सर्वांना, चार नऊ छत्तीस. त्यामुळे इथे नऊने गुणावं लागेल, चारला नऊने गुणावं लागेल तेव्हा छत्तीस होतात. म्हणजे मूळ चौरसाच्या क्षेत्रफळाला नऊने गुणायचे तर नऊ पट करायचं, नऊने गुणणे म्हणजे नऊ पट. चौरसाची बाजू जर तिप्पट केली तर त्याचे क्षेत्रफळ मूळ चौरसाच्या क्षेत्रफळाच्या नऊ पट होईल. हे आहे उत्तर जे आपल्याला विचारलेलं आहे. तर अशा रीतीने आपण या व्हिडिओमध्ये क्षेत्रफळ म्हणजे काय त्याचं सूत्र पाहिले, पुस्तकातील सोडून दिलेली उदाहरणं आपण पुन्हा नीट समजून घेतलेली आहेत आणि सराव संच पंचेचाळीसमधले चार प्रश्न या ठिकाणी सोडवलेले आहेत. तर सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडेल, लाईक करा आणि सर्व सोडून दिलेली उदाहरणे आहेत ते आपल्या वहीमध्ये आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी छान अक्षरामध्ये लिहून घ्या. धन्यवाद.